उष्ण गुणाची आणि सांधेदुखी कमी करणारी कुळीथची भाजी बघूया.
नमस्कार मंडळी, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थंडी खूप आहे. थंडीच्या दिवसात कुळीथ हे तर व्हायलाच पाहिजे. तर कुळीथ म्हणा किंवा हुलगे, हुलगे सुद्धा म्हणतात त्याला. तर आज मी मोड आलेल्या कुळीथची भाजी दाखवते आहे.
कुळीथ मी रात्रभर भिजत घातले होते आणि त्यानंतर पाण्यातून काढून मोड यायसाठी ठेवले. तर दिवसभर आणि रात्रभर ठेवावं लागले, कारण की थंडीचे दिवस आहेत. आणि छान मोड आले बघा. आणि आता मी कुकरला लावत आहे. डाळ शिजायला जसं आपण पाणी घालतो ना, त्याच प्रमाणात पाणी घालावं लागतं यालासुद्धा. तर आता पाणी घालून शिट्ट्या काढून घेते. सर्दीमुळे आवाज खूप बदलला आहे. आणि आता कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि हे सगळं कढीपत्ता पण घातला आहे. मिक्सरमधून लावून काढून घेते. या भाजीला जास्त मसाला वगैरे लागत नाही, बस एवढं साहित्य. आणि वरून टोमॅटो टाकेल. टोमॅटो जरा भाजी छान लाल कलरफुल दिसतं, छान वाटतं. टोमॅटोचं बी काढून घेते. ही भाजी चवीला खूप छान लागते. टोमॅटो छान बारीक चिरून घेते आहे. आता कढईत मी फोडणी करायला घेते. भाज्या मी जास्तीत जास्त लोखंडाच्या कढईतच करते. खूप कमी वेळेला स्टीलच्या कढया वापरते किंवा जास्त मी लोखंडाच्याच कढई वापरते. तेल तापलं की मोहरी घातली आहे, हिंग घातला आणि मिक्सरमधून काढलेला मसाला घातला. मसाला छान परतून घेऊ. मसाला छान परतला ना की भाजीला छान चव येते. आता एक चमचा तिखट धणेपूड टाकला आहे, एक चमचा जिरेपूड अर्धा चमचा आणि हळद अर्धा चमचा. थोडंसं परत तिखट घातलं आहे आणि आता टोमॅटो घालते.
टोमॅटो घालून परतवलं आणि कुळीथ टाकले, शिजवलेले कुळीथ घातले. थोडंसं परतून घ्यायचं, दोन तीन मिनिट परतायचं, नंतर त्यात पाणी घालायचं आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं. आणि मीठ घातलं वरून. मीठ घातल्यानंतर एक कोकमचा छोटासा तुकडा घातला आहे, कारण बहुतेक लोकांना ना याने ॲसिडिटी होते कुळीथ खाल्ल्याने. सर्वांना होते असं नाही, पण काहींना होते. म्हणून कोकमचा तुकडा जर घातला ना आपण तर ॲसिडिटीचा त्रास होत नाही. झाकण ठेवून वाफ येऊ देते आता. सर्दीमुळे मला बोलायला पण त्रास होत आहे. भाजी छान झाली आहे. आणि लोखंडाच्या कढईत जर भाजी केली ती लगेच काढावी लागते. भाजी झाल्याबरोबर दुसऱ्या पातेल्यात काढायची, नाहीतर भाजी काळी पडते. सोबत भाकरी केली आहे. भाकरीवर थोडं तूप घेतलं. थंडीच्या दिवसात उब देणारं आणि हाडांना बळकटी देणारं हे कुळीथ खायलाच पाहिजे. तूप घातलं की थोडी चव छान लागते भाकरीला. भाकर, कांदा, दही थोडंसं घुसळून ठेवलेलं आहे, रवी फिरवली आहे त्यात. आणि आता त्यात खडी साखर घालते. तर असं आजचं जेवण आहे.